चल रे भोपळ्या. मंडळी, ती म्हातारी आठवते ना तुम्हाला? भोपळ्यात बसून लेकीकडं जाणारी, किडकिडीत, कृश, अशक्त, तरीही चिवट, किर्र जंगलातून मोठ्या चिकाटीने, हिमतीने, चतुराईने संकटाचा सामना करत, सोबतची शिदोरी पाण्याबरोबर खात, दूरवरचे गाव गाठण्यासाठी न थकता न थांबता झपाझपा पावलं टाकत रस्ता जवळ करणारी. लेकीकडं जाईन, तूप रोटी खाईन, जाडजूड होईन असं ज्याला त्याला विश्वासाने सांगणारी. हो, तीच आठवली ना? हल्ली की नाही दिवस बदलले. म्हातारीची आणि भोवतालची परिस्थिती बदलली. गतीचा, प्रगतीचा, मुलगा मुलगी समान मानण्याचा जमाना आला. ही हल्लीची म्हातारी निघते पंख असलेल्या लांबुळक्या भोपळ्यामधून लेकाच्या गावाकडे. मनाचा वेग आणि पंखांची गती तिला घेऊन निघते अगदी अलगद आरामात आकाशातून. युनायटेड एमिरेट्स डेल्टा नावाच्या कुठल्यातरी एका विमान भोपळ्यात बसून म्हातारी निघते दूरच्या प्रवासाला. अहो, मुंबईहून पार अमेरिकेला. एक नव्हे, दोन नव्हे, अनेक किर्र जंगले, प्रचंडकाय वाळवंट, सात अथांग विशाल महासागर, भल्या भल्या नद्या, अजस्त्र पर्वतरांगा, दोन चार मोठमोठे खंड, खंडप्राय देश, त्यांच्या आभाळसीमा, निरनिराळी आकाशं ओलांडत, पांढऱ्या शुभ्र कापूस पिंजलेल्या गालिच्यावरून ढगांना आरपार छेदत, सूर्यदेवाच्या सहस्त्र रश्मी रथासोबत वाऱ्याशी स्पर्धेच्या गुजगोष्टी करत, पवनपुत्र हनुमानाला स्मरत तिची मार्गक्रमणा सुरू असते. म्हातारीची खाण्यापिण्याची, चहा कॉफीची उत्तम सोय नव्हे, सरबराईच असते. जणू लेकानेच आईच्या तैनातीसाठी माणसं नेमून ठेवलीत. महिनाभर चालत लेकीकडं पोचणारी ही म्हातारी अवघ्या 30 तासात पोहोचते लेकाच्या गाव परिघात. सीमारेषेवर म्हणजेच अमेरिकेच्या पोर्ट ऑफ एंट्रीवर म्हातारीला भेटतातच भटोऱ्या डोळ्यांचे धष्टपुष्ट मिशांवाले पट्टेरी वाघोबा. बिचारीला अडवून म्हणतात कसे, पकडू का तुला, खाऊ का तुला? म्हातारी बिचकत नाही, घाबरत नाही. वाघोबाला म्हणते, मी कुठले नियम मोडले नाही, बागेत वावगे आणले नाही, तू मला का अन कसा पकडणार? लेकाकडे राहीन, तूप रोटी खाईन, तुमचा देश बघीन, शिस्त पाळीन, तू जा तुझ्या कामाला. वाघाला लिलया ओलांडत मायलेक भेटतात. नजरेनं, स्पर्शानं, आतड्यानं, हृदयानं, अगदी काळजाच्या पोटतिडकीनं.
लेकाच्या डोळ्यात ती स्वतःला बघते, हरखून जाते, सुखनिधानात डुंबते. लेकाच्या आडून डोकावणाऱ्या सुनेची अवस्थाही काहीशी अशीच असते. तीही म्हातारीच्या उबेला बिलगते. तिच्या सहवासाला भुकेली म्हातारी प्रवासाचा जेटलॅग नावाचा शीण केव्हाच विसरते. विमानात चेक इन केलेल्या मोठ्या पेटाऱ्यातून हातानं करून वाळवून आणलेले पापड, पापड्या, कुरडया, सांडगे, मिरच्या पोरीच्या हातात ठेवते. छोटीशी परात, लोखंडी तवा, कालथा, खलबत्ता तिच्या मॉडर्न किचनमध्ये ठेवते. ओझरच्या गणपतीचा अंगारा, माहूरचे हळदीकुंकू दोघांच्या भाळी लावून पुडी देव्हाऱ्यात ठेवते. सुट्टीचे, मजेचे, सुखाचे सोनेरी रुपेरी फुलपाखरी दिवस रांगेने सुरू होतात. आनंदाच्या क्षणांची एकमेकात जणू अहम हमिका लागते. तूप रोटी रोजचीच, पण त्याबरोबरीने देशोदेशीचे खाद्यपदार्थ जेवणात जमू लागतात. लेक अन् सून एकमेकाच्या मदतीनं तू कांदा काप, मी लसूण सोलतो ह्या रथाच्या दोन चाकांच्या भूमिकेतून पदर खोचून उत्साहानं मेनू ठरवतात आणि बनवतात पण. म्हातारीचे जिलेबी, शेंगोळी, धिरडी, गुळवणी, पुरणपोळी ह्यांचीही वर्दळ एकीकडं सुरू असते. सारं करताना म्हातारी तरुण होत असते, दमत बिमत नसते. कारण म्हाताराही असतोच ना हो पुढे होऊन तिच्या हरेक कामात समरस होऊन मदत करायला. गेली कित्येक वर्षांचं त्यांचं टीमवर्क. कुठल्याही कामात तू कांदा काप, मी लसूण सोलतो हे ठरलेलंच. म्हातारी म्हणते, पोरांनी म्हाताऱ्याकडूनच घेतला आहे हा मदतीचा वसा. दिवस 1, 2, 3, 15 करत पुढे पळत असतात. दररोज नेमानं 5 किलोमीटर चालणं, पार्कमध्ये फिरणं, पोहणं, स्पामध्ये रेंगाळणं, वाचन करणं, क्लोसेट नावाच्या कपाटातल्या कपड्यांचा पसारा आवरणं आणि ऑफिसमधून येणाऱ्या लेकासुनेची वाट पाहत बागकाम करणं असा दिनक्रम असे. रात्री जेंगा हा कौशल्याचा, स्क्रॅबल हा उभ्या आडव्या अर्थपूर्ण शब्दांचा, कटान हा व्यवहारकौशलतेचा, तर कधी तिकीट्स ऑन रोड हा USमधील दोन शहरांना जोडणाऱ्या लोहमार्गावरील कमीत कमी वेळात रेल्वेचे डबे जोडणारा गेम खेळून दिवसाची सांगता होई. वीकेंडला झू, समुद्रकिनारा, वॉटर स्पोर्ट्स, मॉल्स, वेगवेगळ्या क्युझिनची हॉटेल्स अशी सारी धमाल.
म्हातारा म्हातारीनी नुसतं काही म्हणायचं, मागायचं आणि पोरांनी पूर्ण करायचं, बस. नायगरा धबधबा, रिव्हरफ्रंट, बर्नेट वूड असो, वॉशिंग्टन, न्यूयॉर्क शहराचा फेरफटका असो वा बर्लिंग्टन कोट फॅक्टरीतील शॉपिंग, सगळ्याला भरभरून न्याय. कित्येकदा असं व्हायचं की म्हातारा लहान आहे की लेक पोक्त, म्हातारी अल्लड आहे की सून थोरली. खरंच वय, स्थळ, काळ, मर्यादा विसरूनच गेली दोघे. पालकत्वाच्या भूमिकांची ही अशी अदलाबदल कधी झाली कळलंच नाही दोघांना. आणि कळलं तेव्हा कौतुकानं मुलं गालातल्या गालात मिश्कील हसायची. सुट्टी संपली. जबाबदाऱ्यांच्या जाणिवेनं म्हातारी पुन्हा सज्ज झाली परतीच्या प्रवासासाठी. लेक तयारीला लागला. लेक हिरमुसली. जिन्यातून पळत वर येणारी तिची पावले अडखळती झाली. जड मनानेच ती प्रवासात न्यायला झिपलॉकमध्ये खारेदाणे, चिवडा, चटणी, पराठे, ब्रेड बटर भरू लागली. स्वेटर, कानटोपी, पासपोर्ट, पेनच्या जागा नक्की करू लागली. म्हातारा तिला हसवत स्वतःच्या पापण्या टिपत कडेला थांबला होता. निघण्याचा दिवस उजाडला. जपून जा, सांभाळा, करमणुकीसाठी सिनेमा बघा, व्यवस्थित खा प्या, मिस्ड कॉल द्या असं बजावत गुणी, शहाण्या, जबाबदार पालकांनी म्हातारीला पुन्हा सोडलं विमानतळावर, तिच्या ठरलेल्या भोपळ्यापाशी. निरोपाची गळाभेट झाली. नजरानजर न होता हात हलले. आई गं, बॅगच्या बाहेरील कप्प्यात एक सरप्राईज ठेवलंय बघ हां, आणि एन्जॉय कर गं. आम्ही नीट राहू, काळजी करायचं सोड, काचेपलीकडून लेक सांगत होता. तूप रोटी खाऊन जडावलेली, लाडाकोडानं सुखावलेली म्हातारी आता मात्र फोटो पाहत होती. वाघोबाने तिला अडवलं नाही, काही नाही. उलट पुन्हा कधी असं विचारलंदेखील. पण म्हातारीलाच त्यांचं बोलणं ऐकू आलं नाही साऱ्या गोंगाटात. ती एकाकी झाली. अनिच्छेनं बसली जाऊन जागेवर. न स्वतःला बांधून घेत म्हणालीही, चल बाबा भोपळ्या टुणूक. भुर्र ने सुखरूप. आभाळ गच्च झालं. मळभ दाटलं. क्षितिज दूर गेलं. धुसरलं. जंगल, समुद्र, वाळवंट अंगावर येऊ लागले. लेकापासून लांब घेऊन जाणाऱ्या भोपळ्यावर रुसावं की स्वतःवर या विचारातच म्हातारीच्या हाताला बॅगमधलं पार्सल लागलं. घाईघाईने तिने ते उघडलं. बघते तर काय? फोटोजचा मोठा गठ्ठा.
अधाशासारखं तिने म्हाताऱ्यालाही दाखवला. आनंदाच्या क्षणांची उजळणी सुरू झाली. ढगांच्या खालून उसळणाऱ्या अटलांटाच्या लाटा दोघांच्या डोळ्यात मावेना झाल्या. फोटोतून बाहेर येत लेक सून म्हातारीच्या कुशीत शिरली. Distance doesn't matter पुन्हा पुन्हा मनोमन पटलं. तन मन डोकं शांत झालं. म्हातारीला डुलकी येऊ लागली आणि कुणीतरी तिला विचारलं, "Would you like to have black tea or coffee?" म्हातारी हसून म्हणाली, "येस, कॉफी प्लीज." लेखक अज्ञात आहेत. मग कशी वाटली ही आधुनिक म्हातारीची कथा? अगदी माझ्या काही मैत्रिणी आपापल्या मुला मुलींकडे अशाच जात असतील तर त्यांनी नक्की कमेंटमध्ये सांगा. अगदी असंच घडतं ना तुमच्या बाबतीत पण? व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू एका नवीन कथेसह लवकरच.